प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे मत कमी करण्यासाठी मत कटाव पार्टी असं कोणीतरी प्रकाश आंबेडकरांची पार्टी मत कटाव निवडून त्यांना महाविकास विकास आघाडीचे मत कमी करायचे त्याच्या अंगाने त्यांचे किती कसे कसे धंदे चालतात आम्हाला माहिती आहे मग असं असे जातीपातीच म्हणून निवडून आणणार किंवा आणलं पाहिजे अशातला काही भाग चुकीचा आहे जो कार्यकर्ता काम करतो हो त्याला जनता संधी देत असते mm. कित्येक अशी कार्यकर्ते नेते आहेत की ज्यांचं त्या मतदारसंघात समाजाचे एखाद घर सुद्धा नेते ते निवडून येतात आमच्याकडे चंद्रकांत एक उदाहरण आहे ना ते पण त्या समाजाची किती गरज आहे तरी लोकांनी निवडून दिलं त्यामुळे ते जात पाच मान जनतेने मानून असं समाज स्पष्ट करता पण जयदेव गायकवाड जे आहेत शरद पवार गटाचे माजी आमदार त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पार्टीला सम सपोर्टिव्ह असलेलं म्हणजे भाजप दार बिलकुल प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे मत कमी करण्यासाठी मत कटाव पार्टी असं कोणीतरी लालू यादव की अखिल यादव कटाव तर ही प्रकाश आंबेडकरांची पार्टी कटाव आहे निवडून नाहीयची त्यांना तर महाचे मत कमी करायचे त्याच्या अंगाने त्यांचे किती पेशे -पेशे कसे कसे धंदे चालतात आम्हाला माहिती आहे आता इलेक्शन मध्ये मला बोलताना माझ्याकडे तर डिटेल्स आहे की कसं त्यांच्या उमेदवाराला मत करण्यासाठी कसे एकनाथ शिंदे गटाचे लोक भेटत होते कसा निधी पुरवत होते माहिती